जय शिवरायम मित्रांनो मित्रांनो आपण तुम्ही पाहू शकता की त्या ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या कव्हर करून वरती आलो आणि मित्रांनो इथून तुम्ही पाहू शकतात की गडावरील सुंदर असे दृश्य तुम्ही पाहू शकतात आणि हरिहर गडाची उंची ही तीन हजार सहाशे शहात्तर फीट असून हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेला आणि तुम्ही समोर पाहू पण शकतात की सह्याद्री आज जल्दी करो म्हणजे पता की आपण नाही करतो व्हिडिओ देखतो लगे सबस्क्राईब नाही करते ही लाल कलर बटन नाही सिद्ध भाऊ जल्दी दबाव मित्रांनो हा आहे रस्त्यावरती जाण्याचं सर्व काही टेन्शन रिलीज करायचं एकच ठिकाण म्हणजे आपला महाराजांचा सह्याद्री आपण गडाच्या वरती दिशेने चाललो आहोत आणि इथून तुम्ही साईडला पाहू शकता की किती मोठी खोलदरी आहे

मी पाहू शकतात की तो जो दादा आहे तो गडावरील ज्या प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा कचरा असतो तो गडावरून खाली घेऊन चालला आहे आणि खूपच चांगलं काम करता तो आपण पण गडकोट फिरायला आल्यानंतर गडावर कचरा न होईल याची दक्षता घ्यायला पाहिजे प्लॅस्टिकच्या बाटल्या वगैरे किंवा काही रॅपर वगैरे हो टाकून येई गडावरती गडाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे असणाऱ्या कातळपाय मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती खोल दरी आहे तो आणि आम्ही खूप असा एन्जॉय करत मस्ती करत हा गडी चढला आणि हाच तो थरार देणारा असा पोर्शन आणि आम्ही आता गड जवळपास वरती चढलोच आहोत आणि आता आम्ही इथं थोडंफार मस्ती करणार आहोत फायनली आपण गडावरती पोहचलो आहोत आणि मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागा पाहू शकतात की हा जे डोंगर द्यायचात हाच आपला सह्याद्री आहे आणि आपल्याला तो टॉप हिलवर जायचा आहे खूप सुंदर असा दृश्य आहे या सेकंड पार आणि आणि आमची पूर्ण टीम आहे आणि सेकंड लास्ट पॉईंट आलेले आहेत आम्ही आणि आता आम्ही आता खूप मस्त आम्ही आता सेकंड लास्ट पॉइंट झालेला आहेत थोड्या थोडा लास्ट पॉईंट गडाच्या पठारावरती पोहोचल्यानंतर आपल्याला छोटासा तलाव दिसतो आणि त्या तलावासमोर हनुमानाचे मंदिर आणि गडाच्या चौफेर बाजूने बेला कातळगडा आहे गडावरून आपणास ब्रह्मगिरी पर्वत दिसतो पा आणि दक्षिणेकडील असलेले वैतरणा धरणाचा खूप मोठा खोरे दिसते तर मित्रांनो तुम्हाला आमचा प्रवास कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तर मित्रांनो आपण बोलू एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना जय शिवराम